माणूस जीवा भावाचा, माणूस जीवा भावाचा.
महाराष्ट्राच्या जनतेने जीवाभावाचा माणूस म्हणून मला जी साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचा अत्यंत मनापासून आभारी आहे. मागील दोन वर्षाच्या दुष्काळाच्यावर उपाययोजना करत असताना आपल्याकडे एक तर ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. थोडंसं आपण जर बघितलं तर हवामानाची परिस्थिती बदललेली आहे. थंडी उशिरा पडायला लागली. यंदा तर मृग नक्षत्र पूर्णपणे कोरडं गेलं. जुलैमध्ये पाऊस सुरू झाला, काही तर ठिकाणी अजूनही पाऊस नाही आहे. तीच गोष्ट उन्हाळ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि त्याच्यामुळं आपण कुठंतरी निसर्गाच्या विरोधामध्ये काम करत असल्यामुळं ह्या गोष्टी घडायला लागल्या. त्याकरता वृक्षारोपणाचा मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम हातामध्ये घेतला पाहिजे. राज्य सरकारने शंभर टक्के शंभर कोटी झाडं लावण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. त्याच्यातले पन्नास कोटीच्या पेक्षा जास्तीची झाडं आपण महाराष्ट्रामध्ये विविध भागामध्ये लावलेली आहेत. झाडं लावल्यानंतर ती झाडं दोन तीन वर्ष जगवण्याच्या करता सर्वांनी त्याला पाणी दिलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, ती वाढवली पाहिजे, तरच हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवता येतो.
माणूस जीवा भावाचा.